चला नाही ते काय दाखवू तुम्हाला.
ते लय चाळवण्या लावल्या तर त्याने आपल्या ओळखीला नाही आहे.
काय होतं?
थांब,
हा हा बोलो, बोला ना सर.
काय करतोय?
काय नाही, तिकडे दुकानात चालू जरा.
ते भीम्याचं कान फटफोडी ना मी त्या का भाषेत सांगतो मी.
काय काय झालं?
नाही उगा आता दोस्त म्हणून कानावर घालतो मी. दहा हजार रुपये घेऊन गेलाय तो, आणि आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो.
त्यांनी दिलेच नाही का अजून?
ठीक आहे, पैशाचा काय प्रॉब्लेम नाही आहे, अजून दहा हजार रुपये मागू दे त्याला, म्हणजे व्यवहार क्लिअर कर ना म्हणावं.
हां
ते लय चाळवण्या लावल्या तर त्याने आपल्या ओळखीला नाही आहे. एका भाषेत सांगतोय मी, काय दहा हजार अजून घेऊन जा, अडचण नाही काय, पण व्यवहार क्लिअर ठेव म्हणावं त्याला. आणि जर व्यवहारात जर त्यांनी थोडा उन्नीस बीस केलं ना, अशा लावणे हाणण्या त्याच्या निरगुडीच्या फोकानी.
बरोबर, द्यायला पाहिजे टायमाला बरं का. पण देईन मी, सांगू त्याला.
आपण असा कसं मध्यस्थी शब्दसुद्धा नाही बोलला अजून, त्या विषयावर काय बोलणंच नाही आलं त्याच्याशी.
नाही, मला वाटलं दिलं असं, आता तुम्ही असले मग देईन वाटलं असं.
अरे मला वाटून उपयोग नाही ना, एकदा फोन लावून बोला बघा. हां, नाही तर मी काय करीन मग, आपलं जर डोकं हल्लं ना डायरेक्ट गाडी पाठवीन पोरं घेऊन.
मी सांगेन त्याला, तसं काय अडचण नाही आहे, मी सांगतो माझ्या पद्धतीनं. येऊ का?
मी मला भीमेचं माहीत नाही, हे श्यामासारखा एकदा सुशिक्षित सज्जन माणूस. श्याम भाऊ तुमच्या शब्दाला मान दिलाय, मी लक्षात ठेवा. नाही भीम्या माझ्यासाठी की झाडकी मुली आहे.
नाही काय तुम्ही ऐका ना, तुम्ही ना काळजी करू, मी सांगू त्याला बरोबर. येऊ का? ते किराणा घरचे वाट बघ.
हां
येऊ का?
हां ठीक आहे ठीक आहे. हां बोल ना बोल. हां नाही नाही आलो मी तिकडं, करून घेऊ आपण ते. हां ठीक आहे, ओके. हो शांताबाई,
बोला ना.
आता कसं आहे, मला तुम्हाला हे सांगणं बरोबर वाटत नाही आहे.
काय सांगा ना.
काय असतं, भीम्याने काय केलं, दहा हजार रुपये घेतले माझ्याकडून.
कधी?
आता ते मला तुम्हाला सांगायचं नव्हतं. दहा हजार रुपये घेतले चार दिवसाच्या वायदेवर, आणि हो श्याम आहे त्याला मध्यस्थी.
हा का?
आणि ते आता तुमच्या कानावर घालणं आणि तुम्हाला सांगणं मला योग्य वाटत नाही. पण ते कसं असतं की अशाने काय होईल, गावातला जो एकमेकावरचा विश्वास आहे ना, हा विश्वास उडून जाईल.
बरोबर आहे.
आणि मग विनाकारण ना चीड निर्माण झाली मला त्याची. त्याला एका शब्दावरती मी पैसे दिले आणि आता मला थोडी गरज लागली तर तो पैसे द्यायला चाळवण्या करून राहिला आहे. मग अशाने काय होईल की जर का आपलं डोकं जर खवळलं तर उद्या तुम्ही म्हणू नका की तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं, माझ्या कानावर घालायला पाहिजे होतं.
नाही, तुम्ही काही टेन्शन ना घेऊ, मी बोलते त्यांना, द्यायला सांगते.
तेवढं सांगा बघा ते.
हो सांगते सांगते, चालेल.
हं?
आयला भीमराव, तो या मध्ये पडून मी लय घोड चुकली माहिती आहे का? तू पैसे देऊन टाक त्यांचे साहेबरावांचे राव.
अरे कशाला मध्ये पडायचं माझ्या?
झक मारली भो, झक मारली आणि बायको केली आणि तुला ते मध्ये पडलो मध्ये उगाच. तू एक काम कर बाबा, त्यांचे पैसे मला इतके घोड लावले त्यांनी, ते म्हणले त्याला नीट समजून सांग. नाही तर
अरे पण घोडे कुणी लावले? अख्ख्या गावाने लावले का एखादीच लावले असतील ना?
साहेबरावांनीच लावले बाबा, पैसे कोणून घेतले तुला?
माय तसे लय उदारे झालेत आता
घ्या थोबडी थांबून घेतो मी, देईन बाबा तेवढे पैसे देऊन टाक.
ते साहेबरावचे.
हा
अरे श्याम्या, तुला खरं सांगू का, ते आपली रामबा नाही का?
हा तू ते रामबाज नादी नको सांगू राव मला, काय ते रामबाज नको, ते विषय काढू नको रामबाचा. तू मला फक्त आहे ना ते पैसे देऊन टाक, मला मोकळं कर भाऊ.
अरे रामबाचा विषय असा गंभीर होता, तुला काय सांगू माहिती आहे का?
हां
तिच्या घरी होती एक शेरडी
हां
आणि तिला घ्यायचं होतं बोकाड, आणि ती म्हणजे शेरडीसाठी बोकाड घ्यायचं होतं आणि तिला पडले होते पैसे कमी.
रामबाला बोकड घ्यायचं होतं. हां हां हां
ती भेटली मला, मग दिले उसने तिला दोन हजार आणि राहिलेले पैसे गेले राव खर्चून. आता करू काय मग? आता जाऊ पैसे येते तेव्हा मी देईन त्या.
तू रामबाला पैसे दिले ते का?
बघ आता बोकाड घ्यायला
लय भारी काम केलं भाऊ,
रामबासाठीच आपण जीव आपला तुटतो तडा तडा.
वा एक नंबर.
हा रामबा म्हणजे आपली एक नंबर.
ते साहेबरावांचे पैसे देऊन टाक भाऊ, माया मागं काय लागू नका.
अरे साहेबराव कोण, तिला साहेबरावला महिन्याने देईन मी.
आणि तो रामबाला खरंच पैसे दिले? अयो, आणि तुझ्यासाठी रामबा भारी आहे ना.
I I I I
काय होतं रंभासाठी? काय होतं तुमचं?
रामबा म्हणजे जीव की प्राण आहे
I बाबा I
काय होतं?
म्हणतो याचा त्यो.
घरी कशी बुक्की?
I कानात नाही शिरायची बुक्की.
हा ना तुमच्या तर तुम्ही
ये बाबू
ह्यो माहिती आहे काय म्हणला?
काय म्हणता? हा
म्हणला रामबा आपल्यासाठी जीव की प्राण आहे.
अगो बाई,
रा फुगून काय
श्याम्या फुकून देऊ नको तू कुणाला, म्हणजे माया बायकोला.
कोण आहे रंबा?
तू लय फोटक्या कवडीचा आहे राव.
तो काय म्हणला माहिती का?
आयो अरे मी आता आणली तिच्या पर माया वळून ताई.
तो म्हणला रामबा म्हणजे स्वर्गीची अप्सरा आहे, अप्सरा,
रंबा कोण आहे तुमची?
आयो
रंबा कोण आहे तुमची? हा
जीव की प्राण.
नाही नाही तसं काय.
आणि वर माहिती काय म्हणला? रामबा म्हणजे स्वर्गाची अप्सरा.
काय कुठली अप्सरा?
मारा.
अहो त्या गटरामध्ये ना किडे सुद्धा चांगले दिसतात, अशी दिसत ती.
अरे तू तू तमाशा करतोय आपल्या घरात तमाशा.
नमस्कार मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
बघ बघ बघ, घाल त्याला हा आधी.
ह्यो माहिती मला अजून काय म्हणला?
काय मोबाईल नाही इकडं,
ह्यो म्हणला मी ते मी तिला
अरे तू
निघा इथून.
घरी पण आणणार आहे म्हणला त्यो.
काय असं?
तो आपल्या घरात भांडण लावून देतो शांता.
अगं बाई ग, काय गुणाची तुम्ही. आता मी केव्हाच ऐकत होते रंबाबद्दल काय काय बोलत होते म्हणून तुम्ही.
तू ऐकलं?
नाही नाही, तीच आली असं ऐकायला.
अरे नाही तू
लाज वाटते का काही?
लाज वाटली असती तर.
आता तुम्ही जात असता, तुम्ही चला घरी, घरी निघा.
ऍक्शन.
हां अरे भीमा ऐक ना, काय त्या भीम्याचं नाव असेल ते श्याम्याला फोन लावलाय. श्याम भाऊ झालं का बोलणं?
हं? काय म्हणलं मग? अरे अशाने काय होईल बरं का, ज्याला कोणाला गरज आहे ना खऱ्या अर्थाने त्याची गरज होणार नाही आहे आणि उसनवारी पद्धत ना बंद होऊन जाईल. मी काय तुम्हाला पैसे मागितले का? हात उसने पैसे दिले यार, तुम्ही गावातले होतकरू पोरं, तुम्ही असं करताय म्हटल्यावर. नाही, मी आता आज तुझ्या कानावर घातले, फक्त मी थोड्या वेळाने किंवा मग आजच त्याच्या बायकोच्या कानावर घालतो ते. खरा अर्थ कळायला पाहिजे ना, पैसे गेले कुठं. जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत काय करणार ते. ठीक आहे ठीक आहे, हां तेवढं बघ मग. हां चल ठेवतो मग मी. ठीक आहे, ओके ओके. हां
ए, अरे तू भीम्या तेवढे पैसे देऊन टाकणार त्यांचे.
अरे कुणाचे आहे तू काय?
अरे साहेब रावांचे.
अरे तू खालच्या आळीचा साहेब हा.
अरे मला मारणं दम दिला राव त्यांनी.
अरे मी देऊन टाकले त्यांना पैसे, अरे कवर देऊ मी पैसे?
आता ते डोक्याला लागले, तू डोक्याला लागलाय.
मला वाटतंय
ते म्हणून त्याला ते काय द्यायचे ते
लहान बाळ अजून
देऊ नका, पैसे घ्या आधी. अयो अयो साहेबरावाले चल. अरे.
ओ सेठ, अरे उठा ना जरा, चांगले मस्त पैकी कपडे दाखवा. याचा जरा कंटाळा आलाय, जरा वेगळे हम्म भारी कपडे दाखवा बरं.
चला नाही ते काय दाखवू तुम्हाला.
अरे काय आहे दुकानात मस्त पैकी ना असा असा जबरा ड्रेस दाखवायचा जरा भारी. हे कपडे घालून जरा ना थोडं जरा वेगळे गावाकडचे कपडे दाखवा. ते थांबा इकडे बघा ना, हे क्या बात आहे. हा हा, हे हे बी तुमच्याकडे काही विकायला कोण आणले?
ते आणलेत काल बंधूने आणलेत.
हे चाक कस रिमोटवरचे आहेत का काय?
हो.
हा मी पहिल्यांदाच बघितलं कपड्याच्या दुकानात रिमोटवरचे पुतळे. चांगलं आहे भाऊ हे. पण तसंच हा कलर आहे का याच्यात?
हो.
हा
हो.
हे नको, हे हे घेऊन टाकू एक पॅक.
कुठे गेला दुकानदार?
हा बऱ्यापैकी चांगलं आहे एकदम मस्तपैकी.
एक कपडे पाहिजे होते.
किती किती आहेत ते?
दुकानदार कुठे गेले?
हो बोला बोला.
हा
चला कपडे दाखवा बरं चांगले.
काय चालू आहे कस्टमर?
अहो मला दाखवा आधी, जायचं आहे मला, मी आधी आलोय ना इथं.
ओ अगोदर मी आलेलो आहे.
अहो मी केव्हाच आलो इकडं, तुम्हाला आत्ता दिसलोय मी, मगापासून येऊन थांबलोय मी. बरं हे कपडे कसे दिले?
त्यांनी चॉईस केला आहे तो.
हो, इकडे लक्ष द्या तुम्ही, यांच्याकडे अजिबात बघायचं नाही.
अहो मी घेतोय कपडे, किती किंमत द्यायची सांगा फक्त. फक्त कम किंमत बोला तुम्ही.
ह्यो हा मला आवडलेला आहे,
ते सरांनी चॉईस केला आहे अगोदर.
हा, सरांपेक्षा शंभर रुपये जास्त आपण देऊ बघा, पण सांगा.
हा शर्ट शर्ट मला आवडलेला आहे.
हा,
सरपंच थांबा, हे मला आवडलेलं आहे आणि हे मलाच पाहिजे. काय हे याच्यातून हे मलाच पाहिजे, ठीक आहे.
हे प हे मलाच पाहिजे, मला द्या आधी, मी आलोय तुम्हाला सांगतोय.
हे इथं काय बैलाची बोली लावली का? एक एक घ्या ना.
शंभर रुपये जास्त दिला. अरे हे पुतळं चालायला लागलं.
हे हे मलाच पाहिजे हे.
अहो हे काय करता, ते पुतळा चालायला लागला तो.
अरे तुम्ही यांनीच पळवलाय, यांनीच पळवलाय.
हा बघा बरं कोण इकडे बघा बरं, कस काय पळाले बरं ते पुतळे, कस काय पळाले बरं का?
तू कसं काय पळाले?
हा मग
अरे पुतळं नाही, आपल्या गावातली येटावणी आहे दोन्ही.
कोण हो?
तो श्याम्यान भीम्या नाही का?
श्याम्यान भीमे आहे ते.
ते भीम्यान नाही का पैसे माय बुडवलेत, द्यायनाच पैसे.
तरी मला ते तरी मला ते ओळखीचे वाटले बरं का.
त्याचं ना आता कान फडच रंगावं लागणार आहे.
चला बरं, चला बरं, तर बघून घेऊ त्यांच्या.